नांदेड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळं नांदेड जिल्ह्यातील सर्व प-, परिसरात पाणीच पाणी झालेलं आहे. आपण बघू शकता, मी आहे इथं नांदेडच्या ह्या आसना नदीवर आहे. या न-, न-, पुलावरून पाणी वाहताना आपल्याला दिसत आहे. या पाण्यामुळं पूर्ण आज आजूबाजूच्या, अम, खेड्यातसुद्धा हा पाणी, अम, पसरलेला आहे. आणि एक, अ, जो नांदेडहून हिंगोलीकडे जाणारा हा जो रस्ता पु-, रस्ता आहे हा पूर्णतः ब-, बंद झालेला आहे. आणि आज सकाळी, अ, विष्णुपुरी, अ, प्रकल्पातील आठ दरवाजे पण उघडण्यात आलेले आहेत. जायकवाडी धरणातून, अ, पाणी आता सोडण्याचा इशाराही ज-, जिल्हा प्रशासनाने दिलेला आहे. तर नांदेड जिल्ह्याचा प्रशा-, जिल्हा प्रशासन या, अ, सर्व आज नदीकाठच्या आसपास लोकांना, अ, सतर्कतेचा, अ, इशारा दिलेला आहे. नांदेडहून कुंवरचंद मंडले, Mumbai Tak.